DarpanNewsच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सुनील हिंदूराव चौगले, माजी सरपंच, ग्रामपंचायत ठिकपुर्ली, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. राधानगरी तालुक्याच्या पर्यटन वाढीसाठी राज्य शासनाने जंगलातील दुर्मिळ झाडांना क्यू आर कोडची संकल्पना वापरावी, पर्यावरणप्रेमी नंदकिशोर सूर्यवंशी यांची मागणी. राधानगरी तालुक्याच्या पर्यटन वाढीसाठी बऱ्याच काही गोष्टी करण्याजोग्या आहेत. राधानगरी तालुक्यात राधानगरी धरण, काळम्मावाडी धरण, तुळशी धरण, त्याचा जलाशय, जलाशयामागील जंगले, जागतिक वारसा स्थळामध्ये नोंद असलेल्या आपल्या जंगलाची ओळख लोकांना व पर्यटकांना होण्यासाठी पर्यटक ज्या ज्यावेळी जंगलातून पर्यटन करत असतात त्यावेळी अनेक दुर्मिळ झाडांना क्यू आर कोड संकल्पना वापरण्यात यावी अशी मागणी पर्यावरणप्रेमी नंदकिशोर सूर्यवंशी यांनी दर्पण न्यूजशी बोलताना केली. ही क्यू आर कोडची संकल्पना वापरली तर पर्यटकांना त्या झाडांचा पूर्णपणे अभ्यास करता येईल. विशेषतः शालेय मुलांना त्याचा फायदा होईल. राधानगरी धरणाजवळ शाहूकालीन राजाराम महाराजांनी बांधलेले वीजगृह तेथे आहे. तिथे हायड्रो पॉवर पॉवरची तेथून वीज निर्मिती होत होती. असा प्रोजेक्ट विद्यार्थ्यांना दाखवला तर त्यातून पर्यटन होऊ शकेल. राधानगरी धरणाच्या शेजारीच शाहू महाराजांचे स्वप्न असलेल्या म्हैसूरच्या वृंदावन गार्डनसारखीच तेथे बगीचे बागेचे त्याचे स्वप्न साकार करण्यासाठी आपल्याला चांगला वाव आहे. तसेच मांजरखिंड ते काळम्मावाडी जो रस्ता आहे तो पर्यटनासाठी अत्यंत चांगला आहे. ठिकठिकाणी जंगली प्राणी ज्या भागात असलेले प्राणी व पक्षी यांच्या प्रतिकृती काढून ठेवल्यानंतर पर्यटकांना व मुलांना त्याचा आनंद घेता येईल. त्यामुळे पर्यटन वाढेल. ते पुढे म्हणाले की वाकोबा येथे गेवराई आहे. तालुक्यामध्ये अनेक गेवराई आहेत. त्या गेवराईची माहिती लोकांना होण्यासाठी त्या त्या पद्धतीने गेवराईकडे जाणारे रस्ते झाले पाहिजेत. तिथे टॉयलेट, वॉशरूम सुविधा शासनाकडून झाल्या पाहिजेत. पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी या गोष्टी मनावर घेतल्या असून त्याचा ध्यास आहे की राधानगरी तालुका पर्यटन वाढीच्या दृष्टीने अतिशय सुजलाम सुफलाम करून तेथील लोकांना रोजगार मिळणे, व्यवसाय वाढवणे आणि राधानगरी तालुक्याच्या पर्यटनाची ओळख होईल असे त्यांनी सांगितले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
मी नंदकिशोर बापूसाहेब सूर्यवंशी, पनोरी, तालुका राधानगरी. राधानगरी तालुक्याच्या पर्यटन वाढीसाठी बऱ्याचशा काही गोष्टी करण्यासारख्या आहेत. राधानगरी तालुक्यात राधानगरी धरण, काळम्मावाडी धरण, तुळशी धरण, त्याचं जलाशय, जलाशयाच्या मागील जंगले, जागतिक वारसा स्थळामध्ये नोंद असलेल्या आपल्या जंगलाची ओळख लोकांना व पर्यटकांना होण्यासाठी पर्यटक ज्या ज्यावेळी जंगलातून पर्यटन करत असतात त्यावेळा झाडाला अनेक दुर्मिळ झाडे आहेत, त्या झाडांना क्यू आर कोड किंवा टॉकिंग ट्रीसारखी संकल्पना वापरली तर पर्यटकांना त्या झाडांचा पूर्णपणे अभ्यास करता येईल. विशेषतः शाळे शालेय मुलांना त्याचा फायदा होईल. राधानगरी धरणा परी धरणाजवळ शाहूकालीन राजाराम महाराजांनी बांधलेलं वीजगृह आहे, तिथं हायड्रो पॉवरची त्यातून वीज निर्मिती होत होती. असा प्रोजेक्ट विद्यार्थ्यांना दाखवला तर त्यात पर्यटन वृद्धी होऊ शकेल. त्यामुळे राधानगरी धरणा धरणाच्या शेजारीच शाहू महाराजांचं स्वप्न असलेल्या म्हैसूर वृंदावन म्हैसूरच्या वृंदावन गार्डनसारखीच इथं बागेचं स्वप्न त्यांचं आपल्याला साकार करण्याला वाव चांगला आहे. तसेच मांजरखिंड खिंड ते काळमोडे जो रस्ता आहे तो बायोडायव्हर्सिटी पाथ म्हणून जरी त्याची ओळख करून दिली तर पर्यटनाला त्याचा वाव चांगला मिळेल. ठिकठिकाणी जंगली प्राणी, ज्या भागात असणारे प्राणी व पक्षी यांचे काही आकृती काढून प्रतिकृती काढून जर तिथे ठेवल्या तर पर्यटकांना व विशेषतः मुलांना त्याचा आनंद घेता येईल व पर्यटन वृद्धी होईल. त्याचप्रमाणे वाकोबा येथे देवराई आहे. आपल्या तालुक्यामध्ये अनेक देवराई आहेत. त्या देवराईचा माहिती ही लोकांना होण्यासाठी त्या त्या पद्धतीने त्या देवराईच्या तिकडे जाणारा रस्ता होणे, तिथं टॉयलेट वॉशरूमच्या सुविधा होणे या शासनाच्या वतीने झाल्या तर त्या अधिक किफायतशीर होईल. आपले जिल्ह्याचे पालकमंत्री, आपल्या तालुक्याचे मंत्री माननीय प्रकाश आंबेडकर यांनी ही गोष्ट अतिशय मनावर घेतली असून त्यांचा ध्यास आहे की राधानगरी तालुका हा पर्यटन वाढीच्या दृष्टीने अतिशय सुजलाम सुफलाम करून येथील लोकांना रोजगार मिळणे, व्यवसाय वाढणे आणि राधानगरी तालुक्याची विशेष पर्यटन पर्यटन दृष्टीने तालुक्याची ओळख होईल असं आमच्या सर्वांच्या संकल्पना आणि त्यांच्या संकल्पनेनं आम्ही सर्वजण सहकार्य करत आहोत. राधानगरी वन्यजीव विभागाच्या वतीने पाच सहा वर्षे पाच पाच सहा वर्षापूर्वी सुमारे या बटरफ्लाय उद्यानाची निर्मिती केली असून इथे विविध प्रकारचे फुलपाखरू इथं आपल्याला बघायला मिळतील आणि आणि दिवसेंदिवस रोजच्या रोज अनेक पर्यटक याचा फायदा घेतात व आनंद घेतात. अशाच पद्धतीची छोट्या छोट्या ह्याची जर अशी उद्याने, बटरफ्लाय उद्याने जर विकसित केली तर पर्यटन वृद्धीत निश्चितच वाढ होईल. जैवजैविकतेने नटलेल्या आपल्या राधानगरी तालुक्यामध्ये विविध प्रकारच्या वनस्पती, जगाच्या पाठीवर कुठ दुर्मिळ असणाऱ्या वनस्पती आपल्या ता तालुक्यात मिळतात. नरक्यासारख्या आरोग्याला, कॅन्सरसारख्या घातक रोगाला औषध ज्याचा फायदा होतो, ज्याच्या वनस्पती नरक्यासारख्या वनस्पतीचा इथं भरपूर प्रमाणात उपज असते.
शासनाच्या वतीने अशा विविध दुर्मिळ वृक्षावरचे वृक्ष, वेली व झाडांच्या संशोधनासाठी एखादी संशोधन शाळा जर इथं उभा केली, संशोधन केंद्र उभा केलं, तसेच नरक्यावरचं संशोधन करून नरक्याच्या लागवडीसाठी शेतकऱ्यांना उद्युक्त प्रवृत्त केलं तर विशिष्ट काही अटी घालून नरक्याचं उत्पादन वाढवून ते जगभरात त्या त्याच्या त्या नरक्याच्या वनस्पतीला उपयोग मागणी आहे, त्यासाठी त्याचा फायदाही होईल आणि एखादी प्रयोगशाळा झाल्यास की आणि आणखीन संशोधनात भर पडेल, अशी मागणी मी शासनाकडे केलेली आहे.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.